दादा, वडापाव कितीला आहे?
सर, 20 रुपयाला.
दादा, चहा कितीला?
10 रुपये फक्त.
काय झालं धना, काय विचार करायला?
काय नाही दादा, आज 5 रुपयेच खिशात होते. चहा प्यायला गेलो, चहा आला नाही. वडापाव खायला गेलो, वडापाव आला नाही. काय या 5 रुपयाचा उपयोग? खरंच 5 रुपयात काहीच येत नाही आजकाल.
अरे आपण विद्यार्थी आहेत, 5 रुपयात बाकी काही येत नसलं तरी 5 रुपये आपल्यासाठी लय महत्वाचे आहेत. हे बघ, आजच्या पेपरमधली बातमी आहे. अरे testbook नं 5 रुपयामध्ये super pass live start केले. त्याच्यामध्ये 300पेक्षा जास्त एक्झाम कव्हर होतात. म्हणजे SSC, banking, railway सगळ्यात, आणि महाराष्ट्रातल्या पोलीस भरती, तलाठी भरती, सरळ सेवा भरती सगळ्या 1.5 लाखापेक्षा जास्त मॉक टेस्ट येतात, 30,000पेक्षा जास्त PYQ येतं आणि 10,000पेक्षा जास्त एक्सपर्ट नोट्स येतात, फक्त 5 रुपयामध्ये.
आपल्याला मिळेल कुठं तो?
अरे काय करायचे, प्ले स्टोअरवरून testbook ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि त्याच्यामध्ये आपला कुपन कोड टाकायचा JVA, म्हणजे तुला डिस्काउंट मिळेल. म्हणजे आता जरी समजा तुला 5 रुपये डिस्काउंट मिळालं नाही, पण जेव्हा तू हे रिन्यू करशील तेव्हा तुला 10% डिस्काउंट मिळेल. पण कुपन कोड जर टाकला नाही तर तुला डिस्काउंट मिळणार नाही. त्यामुळं सरकारी अधिकारी जर व्हायचं असेल तर आजच्या आज testbook ॲप्लिकेशन डाउनलोड कर.